गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेले शिवरस्ते, शेतरस्ते, पाणंद शिवार रस्ते, शेतावर जाण्याच्या पायवाटा कालबद्ध कार्यक्रमानुसार खुले करण्यासाठीचे बैठकीचं पत्र दिनांक 31 जानेवारी रोजी माननीय तहसीलदार, माननीय उपअधीक्षक भूमी अभिलेख, शिरूर गट विकास अधिकारी, पंचायत समिती यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. तहसील कार्यालयावरील प्रलंबित शेतरस्ते केसेस तातडीनं निकाली काढण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे नकाशावरील शेतरस्त्यांचे मोजणी व पोलीस संरक्षण फी बंदची अंमलबजावणी करण्याबाबत तसेच तहसील कार्यालय शिरूर यांच्या समवेत शेतरस्त्यासंबंधित विभागासोबत शेतकऱ्यांची समन्वय बैठक घेऊन शेतरस्त्याच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. परंतु दिनांक 3 फेब्रुवारीपर्यंत कुणीही अधिकारी वेळेवर उपस्थित नसल्यामुळं शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलं. प्रशासनाकडून अंमलबजावणीसाठी आग्रही व आक्रमक भूमिका घेतली. तहसीलदार यांनी दिलेल्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांची समन्वय बैठक काही दिवस पुढे निश्चित करण्यात आली. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
सर्वात महत्त्वाचं, सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतात, परंतु त्याची अंमलबजावणी प्रत्यक्ष होत नाही. या ठिकाणी शिरूर तालुक्यात तर नव्हे तर जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर गेले, त्या ठिकाणी पेरू वाटप आंदोलन केलं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी परिपत्रक काढलं, प्रत्येक तालुक्याला त्यांनी सूचना केल्या आणि त्या सूचनेनुसार कार्यवाहीचा या ठिकाणी अंमलबजावणी, जनजागृती होते का नाही हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं का ज्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये किती क्षेत्रस्थ केसेस प्रलंबित आहे आणि शासन निर्णय जे जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश काढले त्याची तुम्ही जनजागृती करा आणि अंमलबजावणी करा. परंतु सरकार बदलतं, शासन निर्णय बनवतो, त्याची अंमलबजावणी होत नाही. शेतकरी आज पिढ्यानपिढ्या या ठिकाणी संघर्ष करतोय. गावातून अर्ज बनवण्यापासून तर प्रशासकीय न्यायालयीन हेलपाटे त्याचे चालू आहे. वर्षानुवर्ष तो संघर्ष करतोय, त्याला न्याय मिळत नाही. यासाठी आम्ही राज्यभर आंदोलन करत आहोत. परंतु या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आम्ही आले असता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाच्या परिपत्रकाची अंमलबजावणी झाली का नाही पाहण्यासाठी आले असता या ठिकाणी तहसीलदारांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कोणते निवेदन, दोन निवेदन या ठिकाणी दिले, परंतु त्यांनी संबंधित विभागांना सोबत घ्यायला हवं होतं. या ठिकाणी बैठक लावायला पाहिजे होती, शेतकऱ्यांबरोबर चर्चा करायला पाहिजे होती. मागच्या वेळेस त्यांनी ग्रामक्षेत्राचा समितीचे आदेश काढण्याचे सांगितले, मोजणी संदर्भात तर या ठिकाणी कुठले फी आकारणार नाही, संरक्षण फी आम्ही घेणार नाही असं त्यांनी तोंडी सांगितलं, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. शेतकरी येतात, हेलपाटे मारतात. म्हणजे आज या ठिकाणी जगाचा पोशिंदा परमेश्वरानंतर दुसरं रूप शेतकऱ्याचं आहे आणि आज त्याला या ठिकाणी उपाशी तापाशी या ठिकाणी कार्यालयात आलाय. या ठिकाणी तुम्ही जनतेचे सेवक आहात, मालक झाल्यासारखं या ठिकाणी तुम्ही इकडं तिकडं फिरताय, परंतु हे सगळी कामं धामं सोडून या ठिकाणी शेतकरी आलाय. या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जगाला हेवा वाटावं असं या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आम्ही तर जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन पेरू देतोय, आंदोलन करतोय, शांततेने आंदोलन करतोय. आणि जर मग या ठिकाणी जर तहसील कार्यालयात आता महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, यांनी सांगितले जिल्हाधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी गावावाड्यावर जावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घ्या.
परंतु शेतकरी तुमच्या दारात आलाय आणि तुम्ही त्या इकडे तिकडे फिरताय, म्हणजे हा जर तुम्ही जर टाइमपास करत असाल तर या ठिकाणी शेतकरी जमलेत, या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी निषेध केलाय का या तहसीलदारांनी जर या ठिकाणी उपस्थित राहत नसतील, न्याय देत नसतील तर यांचा आम्ही निलंबनाची या ठिकाणी मागणी महसूल मंत्र्यांकडे करणार आहोत. आणि जर आता त्यांनी या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी फोन लावला का आम्ही अर्धा तासात येतो, अशा टाळाटाळीची जर उत्तर होत असेल, जर न्याय मिळत नसेल तर यांना आम्ही गडचिरोलीला पाठवू, नाही त्यांची निलंबनाची मागणी. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आम्ही तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, प्रत्येक ठिकाणी फिरतोय. सरकारने या ठिकाणी काही शासन निर्णय बनवलेत, शासन निर्णयामध्ये काही त्रुटी आहेत, काही मुद्दे आमचे आहेत. आता चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत, आम्ही त्यांना त्या दिवशी जाऊन भेटलो, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली असता त्यांनी आमचे काही मुद्दे घेण्याची मागणी या ठिकाणी आम्हाला सूचना दिलेत. पण तर त्यांनी जर लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला जर लवकर बोलावून जर आमचे मुद्दे त्यांनी नाही घेतले तर भविष्यात मग सरकारविरोधात आम्हाला लढा उतरावा लागेल. आम्ही समन्वयाच्या भूमिकेत आहोत, पण सरकारने जर आमच्याबरोबर समन्वय न ठेवता आम्हाला जर न्याय दिला नाही, आमच्या बाब शेतकऱ्यांना जर हेलपाटे मारायला लावत असतील तर सरकारविरोधी आम्ही आवाज उठवू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ब्रिटिशकालीन 77 वर्ष आज साजरे झाले, तर आपण समृद्ध महाराष्ट्र, समृद्ध शेतकरी करायचं म्हणतो एका बाजूला, या ठिकाणी आपण फक्त जाहिरात करतोय. मग आज जर शेतकऱ्याला शेतकऱ्याचा शेतरस्ता हा श्वास आहे शेतीचा, आणि मग आज तो जर बंद होत असेल, ब्रिटिशांनी या ठिकाणी नंबरी लावली, शेतकऱ्याचे जे नकाशावरचे रस्ते आहेत त्याच्या हद्द निश्चिती करावी, त्याला नंबरी लावावी, त्याचं सर्वेक्षण करावं आणि त्याला जो कोण नंबरी हटवल त्याला दंड चालू करावा. वहिवाटीचे जे रस्ते आहेत त्यांचं तुम्ही सर्वेक्षण करा, त्यांना गाव नकाशावर घ्या. त्याचबरोबर वाटपत्रामध्ये जे काही वाटपत्र होतं त्या वाटपत्रामध्ये शेतरस्त्याचा उल्लेख असल्याशिवाय वाटपत्र करू नये अशी आमची मागणी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तातडीने खुल्या कराव्यात, शेतरस्ते खुले करावेत आणि शेतकऱ्याला दर्जेदार शेतरस्ता द्यावा. याच्यानंतर आमची पुढची दिशा अशी की तुम्ही हद्द निश्चिती करून खुले करून दिले, यानंतर त्याची जी काय प्रगती, दर्जेदार रस्ता कसा बनवायचा याची पुढची आम्ही दिशा ठरवणार आहोत.
महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी नेमकं तुमच्या जे आंदोलनाचे काही दखल घेण्याचे आश्वासन दिले का?
या ठिकाणी बावनकुळे यांनी आम्हाला वेळ दिला, तर त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही काही या शासन निर्णय तुम्ही परिपत्रक काढले याच्यामध्ये त्रुटी आहेत, मागच्या शासन निर्णयामध्ये तुम्ही काही फेरबदल केलेत, मागच्या सरकारने जे शासन निर्णय काढले त्याच्यामध्ये ग्रामक्षेत्र समितीचा उल्लेख होता, त्यांनी तो ग्रामक्षेत्र समितीचा उल्लेख त्यामध्ये टाळलेला आहे. आणि आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी का तुम्ही प्रत्येक क्षेत्राला नंबरी लावा, हद्द निश्चित करा. हद्द निश्चित केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. अडवणारा शेतकरी अडवणार, जो कोण अडवल त्याला दंड झाला पाहिजे, परंतु अडवणारा मजेत राहतो आणि जे बाकीचे शेवटचे शेतकरी सगळेजण हेलपाटे मारत राहतात. मग पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे गेल्यानंतर ते सांगतात तुम्ही महसूलकडे जा, म्हणजे असं चक्रामध्ये शेतकरी अडकलाय. त्यानंतर गुन्हे दाखल, जो कोण अडवल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्याच्याकडून दंड घेतला पाहिजे. परंतु जो प्रामाणिक शेतकरी जो मागे आहे तो अडकलाय, मग आज त्याचं जे भविष्य अंधारात, त्याच्या मुलांचं भविष्य अंधारात जायला लागले. चिखलात किती दिवस आयुष्य काढणार शेतकरी आज?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.